मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचे निकाल हे तर लागून गेले, परंतु या निकालामधील काही वैशिष्ट्यांवर आपण जर नजर टाकली तर असं दिसतं की भाजप सोडून अन्य सगळ्यांचा यामध्ये खुटा उपटलेला आहे. आणि तो खुटा नक्की कसा उपटला आहे हे पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, निकालावर व्यवस्थित नजर टाका की भाजपचे एकशे बत्तीस इतकं संख्याबळ आलेलं आहे, एकनाथ शिंदेंचं छप्पन, अजित पवारांचं एक्केचाळीस, उद्धव ठाकरे यांचं वीस, काँग्रेसचे सोळा आणि शरद पवारांचे दहा, काही अन्य आहेत. आणि मग या सर्व निकालावर जेव्हा आपण नजर टाकतो तेव्हा लक्षात येतं की फक्त सरकार पक्षच नाही तर विरोधी पक्षांचा देखील यामध्ये खुटा उपटलेला आहे आणि अन्यचा देखील खुटा उपटलेला आहे. आणि मग जेव्हा एक एक करून हे सर्व समजून घ्यायला जातो तेव्हा पहिल्यांदा पाहूया की जे अन्य म्हणून लढले होते किंवा इतर म्हणून लढले होते, तिसरी आघाडी किंवा स्वतंत्रपणे लढले होते, त्यामध्ये मनसे त्यांचा एकही आमदार निवडून येऊ शकला नाही, त्यांचा खोटा उपटलाय. वंचित बहुजन आघाडी असेल किंवा मग बच्चू कडू आणि छत्रपती संभाजीराजे यांनी स्थापन केलेली ती एक वेगळी आघाडी होती, राजू शेट्टी वगैरे, तर ह्या तिघांचाही म्हणजे मनसे, वंचित आणि ती तिसरी आघाडी बच्चू कडू यांची, तर या सगळ्यांचाच खोटा उपटलेला आहे. म्हणजे त्यांना सरकारमध्ये काही स्थानच राहिलेलं नाही. मग नंतर दुसऱ्यांदा पाहूया ते महाविकास आघाडीचं आणि शेवटी पाहू महायुतीचं आणि नंतर हा व्हिडिओ संपूया. मग महाविकास आघाडीचं नक्की काय झालंय तर निकाल असा पद्धतीने लागला किंवा लावला आहे की उद्धव ठाकरे यांचे वीस, काँग्रेसचे सोळा आणि शरद पवारांचे दहा. मग विरोधी पक्ष नेत्यावर प्रश्नचिन्ह आता तयार झालेलं आहे. बातम्यांमधून असं समजतं की एकतीस एकोणतीस एवढी संख्या ही विरोधी पक्ष नेत्याला लागते आणि या तीनही पक्षांकडे एकोणतीस एवढं संख्याबळच नाहीये. आणि मग ते खरंच जोरदारपणे जनतेचा आवाज हा विधिमंडळामध्ये मांडू शकतात का? तर विरोधी पक्ष म्हणून त्यांची जी काही ताकद असते तीच या निकालामधून संपली आहे किंवा संपवण्यात आली आहे. म्हणजे महाविकास आघाडीचा देखील यामध्ये खुटा उपटला आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल महायुतीचा खुटा कसं काय उपटला? तर नीट लक्ष टाक टाका की भाजपचे एकशे बत्तीस, शिंदेचे छप्पन आणि अजित पवारांचे एक्केचाळीस. भाजपचे एकशे बत्तीस आहेत म्हणजे फक्त त्यांना बारा तेरानी त्यांचं बहुमताचा अंक हा कमी आहे आणि त्यांनी जर ठरवलं तर अपक्षांना घेऊन देखील ते सरकार स्थापन करू शकतात. मग अजित पवारांचे एक्केचाळीसचा काय खार घालायचा आहे का आणि शिंदेच्या छप्पनचा देखील काय खार घालायचा आहे का?
मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा भाजपला ना शिंदेंची गरज आहे ना अजित पवारांची गरज आहे, म्हणजे त्यांची बार्गेनिंग पॉवर इथं संपून जाती. जर असं काही समीकरण घडलं असतं की शिंदेशिवाय किंवा अजित पवारांशिवाय जर सरकार स्थापन होऊ शकलं नसतं भाजपचं, तर त्यांना महत्त्व प्राप्त झालं असतं. परंतु आता ना शिंदेंची गरज उरली आहे ना अजित पवारांची गरज उरली आहे. आणि ही वस्तुस्थिती अजित पवारांनी चटकन स्वीकारलेली आहे आणि ते पटकन म्हणले की भाजप जसं म्हणेल तसं, आणि ते सामील बी झाले. आता शिंदे जराशे रुसले आहेत, परंतु काही वेळ गेल्यानंतर, काळ गेल्यानंतर त्यांनाही वस्तुस्थिती स्वीकारावी लागेल आणि खाली मान घालून ताटाखालचं मांजर बनून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना पुढचे पाच वर्षे काढावं लागणार आहेत. म्हणजे यामध्ये शिंदेंचा खोटा उपटला, अजित पवारांचा खोटा उपटला आणि या सर्व निकालात सर्वात सेफ असं कोण राहिलंय तर ती म्हणजे भाजप. आणि मग त्यामुळंच या निकालावर प्रश्नचिन्ह आहे की हा निकाल लागला आहे का मग लावून घेतला आहे. आणि निकालावर नजर टाकली तर फक्त विरोधी पक्षांचं किंवा तिसऱ्या आघाडीचंच नाही तर सरकार पक्षातील काही पक्षांचा देखील यात खुटा उपटलेला दिसतो. मग मित्रांनो, या वैशिष्ट्यावर निकालाच्या तुम्हाला नक्की काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.